हे पंढरपूरमधलं सगळ्यात मोठं भक्त निवास विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास आहे.
फेटे सुद्धा छान प्रकारे झाले, टिक्का सुद्धा लावला आपण. नाही, आणि ही लाईन अजून वाढते आरामात तीन तास, चार पाच तास लागले. कोणतरी व्ही आय पी आले होते त्यामुळे.
बेचाळीस वर्ष लागले ते मंदिर बांधायला.
Hello guys, welcome back to my channel. आणि ह्या आधी तुम्ही मला बघितलं असेल की मी बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हलसोबत कोल्हापूर देवदर्शनाला गेली होती, तर ते ब्लॉगसुद्धा बघितले नसतील तर जाऊन नक्कीच बघा. आणि आता आपण चाललो आहे जेजुरी सोलापूर देवदर्शनाला. तर पहिली आपण ट्रिप कोल्हापूरची केली, आता आपण जेजुरी सोलापूरची करणार आहोत. तर ह्यामध्ये एक एक्स्ट्रा डे आहे, तर त्यामध्ये जे काही होतं आहे म्हणजे ह्यावेळेस तुम्हाला दोन तीन पार्ट्स बघायला भेटतील, कारण की आपण तेवढे देवस्थान कव्हर करणार आहोत. आणि ही ट्रिप चालू होते गुरुवारी रात्री आणि आपण रविवारी रात्री रिटर्न येतो. ह्या ट्रिपमध्ये समजणार आहे की आपण कुठे कुठे भेट देतोय आणि त्या सगळ्यासाठी स्टे ट्यून, पुढे लास्टपर्यंत व्लॉग नक्की बघा. आणि जसं तुम्ही बघितलं लास्ट व्लॉगमध्ये सुद्धा कोल्हापूर देवदर्शनामध्ये की आपल्याला बसमध्ये स्नॅक्स प्रोव्हाइड होतात, समोसे आणि चटणी. मला लास्ट टाईम मी फर्स्ट टाईम ट्राय ट्राय केली होती पण खूप आवडली होती, तर ह्यावेळेस आपण बघूया. आणि थंडगार कोकम सरबत, तर हे आपल्याला बसमध्ये प्रोव्हाइड होतं. आणि त्यानंतर मध्ये आपण एक रात्री जाय पोचायच्या आधी एक स्टॉप घेणार आहोत आणि आपण मग डायरेक्ट भेटूया तुम्हाला हॉटेलवर. तर आता मी जाताना तुम्हाला बस वगैरेमध्ये काय आपण आधी थोडीशी पूजा वगैरे करतो बस निघायच्या आधी, ते सगळं तुम्हाला क्लिप्स मी ॲड करून दाखवेलच. आणि त्यानंतर बसमधला प्रवास आणि आपण भेटूया पुढे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया,
अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय को जय को
जय जय मल्हार,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आता झोप उडाली. आपण आहे ना पंढरपूरमध्ये आहोत. ग्रुपवर ऑलरेडी मी टाकले आत्ताच, तरी पुन्हा मी माहिती देतो. आपण पंढरपूरमध्ये आहोत, दोन दिवस इथेच राहणार आहे आपण, आज पण उद्या पण, आणि रविवारी सकाळी निघणार आहे आपण जेजुरीसाठी. ओके. हे पंढरपूरमधलं सगळ्यात मोठं भक्त निवास विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास आहे. आता सगळ्यांना चाव्या डिस्ट्रीब्यूट करतोय. चप्पल आहे ना प्रत्येकाने रूमवरच काढायचे.
कारण की मंदिरापासून चप्पल स्टँड खूप लांब आहे. तिथे चप्पल काढा, परत लाईन लावा, बाहेर येणार तुम्ही दुसरीकडूनच, पुन्हा परत ते घ्या, तर तो खूप वॉकिंग होत आहे. तर चप्पल सगळ्यांना रूमवर काढायची दिल्या जाणार आहे. लगेज टॅग प्रत्येकाच्या वेगवेगळ्या नावाचे जे घेतलेले ना नावं प्रत्येकाची, तिथे लगेज टॅग आहेत. ओके, तुम्ही आंघोळ करून आल्यानंतर
तर आता आपण आलो इकडे विठ्ठल रखुमाई भक्त निवासमध्ये. सोलापूर पंढरपूरमध्ये, पंढरपूरच्या देवस्थानाच्या जस्ट जवळच आहे आणि हे एक सगळ्यात मोठं भक्तनिवास आहे. तर इथे आपण आता सकाळी अराऊंड आठ साडेआठ पोचलो असेल आणि त्याच्यानंतर मग रूम्स वगैरे अलॉट केले आणि आता आम्ही फ्रेश वगैरे झालं. त्याच्यानंतर आता आम्हाला जायचं आहे दर्शनाला आणि दर्शनाला I guess allowed नसणार आहे कॅमेरा वगैरे, तर जे काही असेल ते त्याच्या आधी शूट केले केले ते सगळं दाखवेल. आणि याच्या आधी आम्ही आत्ता जस्ट नाश्ता केला, फेटे बांधलेत, त्याचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला दिसतीलच याच्या आधी. फेटेसुद्धा छान प्रकारे झाले, टिक्कासुद्धा लावला आपण. आणि आता आपण जाणार आहोत दर्शनासाठी. तर नाश्ता पण छान प्रकारे झाला. नाश्त्याला पोहा आणि उपमा होता, ते पण छान होतं. आणि आता आपल्याला ते लोकं लास्ट टाईम जशी दिली होती ना बॅग ट्रॅव्हलिंग, म्हणजे काही तुम्ही खरेदी वगैरे करणार ते, आणि एक टॅग देणार आहे बॅगचा, ते सगळं आपण पुढे बघूया. तर आम्ही जसं सांगितलं फेटे वगैरे सगळं झालं आहे, आम्ही फोटोज पण काढून घेतलेत. तर आता आम्हाला भेटतात बॅग, तर आपण तिकडे जाऊया तुषारदादांकडे आणि बॅग बघूया आणि तिथे बॅग टॅग पण आहे.
रुक्मिणीच्या दर्शनाला आपण जातो तेव्हा पूर्ण जगामध्ये हा एकच परमेश्वर असा आहे ज्याच्या चरणाला तुम्ही स्पर्श करू शकता. म्हणजे बाकी कुठलंच मंदिर असं नाही की तुम्ही परमेश्वराला हात लावू शकता, बरोबर आहे? हात लावणार आहे राव आपण आतमध्ये आता गेल्यानंतर विठ्ठलाला पण आणि रुक्मिणीला पण. ओके, दर्शनाला गर्दी असते, तर प्रत्येकाने दोन दोन पाण्याच्या बॉटल घ्या आणि तुमच्या ज्या बॅग्स असतील ना छोट्या छोट्या, त्या ह्यात टाका.
हा, बाप्पाच्या इथं जाऊ आपण.
तर आता आपण चंद्रभाग नदीचं इथे पाय वगैरे हातपाय धुतलेत. इथून आपल्याला ऑलमोस्ट एक दोन तास लागणार आहेत दर्शनाला. माझ्या मागे तुम्हाला कदाचित लाईन दिसत असेल किंवा मी तुम्हाला दाखवते. आणि इथे आपण चरणस्पर्श करणार आहे तर टाईम लागणार आहे दर्शनाला. आतमध्ये फोन अलाउड नाही आहे, लॉकरमध्ये फोन ठेवायला लागतील किंवा बॅगमध्ये, तर त्याबद्दल त्या पॉईंटला तुम्हाला काहीच दाखवता येणार नाही. एकदा दर्शन झाल्यावर मग आपण भेटूया. नाही, आणि ही लाईन अजून वाढते. आरामात तीन तास, आरामात तीन तास जाणार आहेत आमचे.
मगाशी तिथपर्यंतच होती आपण आलो तेव्हा.
तर आता मी आली आहे परत इकडे भक्तनिवासच्या, कारण की तिकडे काही शूट करायला नाही भेटलं because खूप म्हणजे खूप आम्हाला ऑलमोस्ट चार पाच तास लागले. कोणतरी व्ही आय पी आले होते, त्यामुळे आमचं दर्शन खूप लेट झालं आणि फोन पण आम्ही ठेवून दिले होते, तर त्यामुळे काहीच शूट नाही करता आलं. आता निघाल्यावर थोड्या काही गोष्टी शूट केल्या. आमचा फोनसुद्धा आम्ही घेतला नव्हता, जस्ट because आम्हाला जे लंचसाठी अलॉट केलं होतं ना तिथे पण आम्हाला बंद झालं होतं ऑलमोस्ट ते, पण आमचं थोडं लेट झालं, त्यामुळे आम्ही नंतर मग आता जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्हाला फोन भेटले. आणि आम्हाला जेवण जे होतं दुपारचं ते राजभोगमध्ये होतं. खूप अप्रतिम छान होतं. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी होत्या, लाईक आमरस, बाकीचं जे काही आपण खातो, बा तीन चार टाईपच्या भाज्या आणि डाळ भात दोन प्रकारचे, एक डाळ भात होता आणि एक दुसऱ्या टाईपचा भात होता, लाईक खिचडी होती I guess, मी नाही खाल्ली होती. त्यानंतर बाकीचं जे काही मी क्लिप्स घेतले ते तुम्हाला ॲड करून पुढे दाखवेलच की काय काय होतं जेवायला. तर मी विचार केला की डायरेक्ट इकडे आल्यावर शूट करेल. आणि इथलं दर्शन तर झालं आहे, आता आपल्याला थोडा वेळ रेस्ट करायला टाईम दिला आहे आणि रेस्ट करून झाल्यावर आपण रिद्धी सिद्धी मंदिरात जाणार आहोत ऑलमोस्ट साडेसहा सात वाजता. तर ते सगळं तुम्हाला मी पुढे दाखवते. तर आपण थोडा वेळ आराम करूया आणि त्यानंतर निघाल्यावर आपण चालू करूया.
छोटीशी स्टोरी सांगतो या मंदिराची. ही जी जागा आहे ना ज्यांची आहे ती मराठी व्यक्ती आहे आणि त्यांनी स्वतःचं घर बांधण्यासाठी खणकाम चालू केलेलं आहे आणि खणकाम करताना गणपती बाप्पाची मूर्ती सापडली, त्यामुळे खणकाम म्हणजे घराचं काम करायचं त्यांनी स्टॉप केलं आणि मग सगळ्यांना विचारपूस वगैरे केली, मोठ्या व्यक्तींना वगैरे, घरातल्या व्यक्तींना वगैरे, आणि गणपती बाप्पाचं मंदिर बांधायला त्यांनी सुरुवात केली. हे मंदिर ज्यांचं आहे ती एकच व्यक्ती आहे आणि ज्यांनी म्हणजे बांधकाम पूर्ण केलेलं आहे ना ती पण एकच व्यक्ती आहे. एकूण बेचाळीस वर्ष लागले हे मंदिर बांधायला.
आपण रिद्धी महागणपती गण देवा देवाच्या इथे. आणि आता इथे बऱ्याच जे काही आपले संत आहेत ना त्या सगळ्यांची संतांची मू संतांची इथे सगळ्यांची दर्शन घ्यायला ना मूर्ती लावल्यात आणि बरेच देवांचे मूर्ती आहेत. वा पूर्ण मंदिराचा गोल असे सगळ्यांचे ना दर्शन घ्यायला मूर्तींचे फोटो असे छोटे छोटे मंदिर लावलेत. तर मी तुम्हाला दाखवते ते सगळे सगळे आणि थोडे थोडे तुम्हाला क्लिप्स दाखवते की कसे कोणते कोणते आहेत. आणि इकडे मंदिर आहे बाप्पा दिसतात आणि असेच बऱ्याच मूर्त्या आहेत पुढे सुद्धा. तर तुम्हाला हे बघा इथे पण श्री सिद्धिविनायक, तिथे मग अशी एक होते. आता आपण पुढे दाखवते, इकडे पण आहेत अष्टविनायकचे गणपती. असे बरेच गणपती आहेत आणि बरेच वेगळ्या वेगळ्या देवांचे छोटे छोटे मंदिर आहेत. आणि मग मेन आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आधी हे सगळ्या मूर्त्यांचं दर्शन घेऊया छोट्या छोट्या मंदिरांचं आणि मग जाऊया आपण इथे मेन मंदिर आहे.
तर आता असं प्रकारे तुम्हाला माझ्या मागे दिसतंय. तर आता आपलं इथून दर्शन झालं आहे आणि आजचा आपला दिवस इथेच संपतोय. तर जसे सकाळी आपल्याला फेटे होते विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाला जायच्या वेळेस, आणि आता आपण जेवण वगैरे करून झाल्यावर आपल्याला आहे एक मेहंदीचा कार्यक्रम मुलींसाठी, म्हणजे जे पण लेडीज स्टाफ आहे त्यांच्यासाठी, लेडीज ट्रॅव्हलर्स जे काही जे कोणी आले आहेत, वयस्कर असो कोणी असो, लहान मुलं मुलगी असो कोणी असो, त्यांच्यासाठी मेहंदीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्सनी. तर ते तुम्हाला मी पुढे दाखवते.
आजीचा नातीचा.
हां हां लावा ना.
दोघे हसा इथे बघा.
तर अशा प्रकारे आपला आजचा दिवस इथेच संपतो. आपण सर्वात आधी पंढरपूरला आलो आणि त्यानंतर आपण चेक इन वगैरे केलं हॉटेलमध्ये, त्यानंतर फ्रेश वगैरे झालो. ते ते सगळं तर तुम्ही आधी बघितलंच असेल. विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला, आणि तिथे आपल्याला प्रचंड गर्दी भेटली, जस्ट because की कोणतरी व्ही आय पी आले होते. आणि आम्हाला पण हे दादांकडून कळालं, दादांना पण माहिती नव्हतं हे सगळं. तर त्याच्यानंतर मग आम्हाला कमीत कमी तिथे चार पाच तास गेले आणि त्यानंतर मग आम्ही आलो ऑलमोस्ट साडेचारपर्यंत आम्ही आलो रिटर्न आमच्या हॉटेलला. जेवण वगैरे करताना पण आमच्याकडे फोन नव्हते, कारण की जे जिथ जिथे आम्हाला जेवण होतं तिथे पण ते बंद होणार होतं, because एवढा लेट कधी होत नाही.
पण आता व्ही आय पी लोक आले होते, सो थोडंसं आपण होतच लेट. तर त्यानंतर मग ते सगळं जेवण वगैरे करून आम्ही आलो साडेचारपर्यंत, साडेचार पाच मग फ्रेश वगैरे झालो. त्यानंतर आता प्रॉपर एक रेस्ट घेऊन आम्ही गेलो रिद्धिसिद्धी महागणपतीला. तर हे सेकंड प्लेस होतं आजचं. आज आम्ही दोनच लोकेशन केले because Vitthal रखुमाईच्या इथे ऑलमोस्ट खूप गर्दी असतेच, पण ह्यावेळेस आता व्ही आय पी Darshan V I P लोक आले होते म्हणून एवढं नाही, तर नॉर्मली पण दोन तास लागतातच. तर हे सगळं केलं आपण आणि आजचे दोन मंदिरं कवर झालेत. मला नाही वाटत की दुसऱ्या दिवशीचा व्लॉग मी ह्यातच एकत्र करू, because ते खूप मोठं होऊन जाईल आणि मग तुम्हाला बघायला पण एवढा इंटरेस्ट राहणार नाही. तर उद्या आपण काय काय एक्सप्लोअर करणार आहे ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये समजेल. आजच सांगितलं तर तुम्ही तो व्लॉग बघणार नाही, तर तुम्हाला मी तो उद्याच्याच व्लॉगमध्ये सांगेल. तर स्टे ट्यून फॉर that. आणि आजचा व्लॉग पण तुम्ही इथपर्यंत बघितला आहे तर do like, share and subscribe. आणि बऱ्याच लोकांनी कोल्हापूरचे व्लॉग्स नसतील बघितले तर ते सुद्धा बघा. मी बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हलसोबतच आली होती कोल्हापूरला पण, आणि ही माझी सेकंड ट्रिप आहे जेजुरी सोलापूर. तर ह्याचे पण मी तीन पार्ट करणार आहे because सोलापूरचे दोन पार्ट येतील आणि एक जेजुरीचं. तर हे सगळं तुम्हाला बघायला भेटेलच. आणि स्टे ट्यून, बाय.